छत्रपती शिवरायांवर अनेक परदेशी इतिहासकारांनी लिहून ठेवलंय. यापैकी बऱ्याच इतिहासकारांनी तर राजांचं कौतुकच केलंय. या इतिहासकारांपैकीच एक होता बर्नियर फ्रान्स्क्वा, मुघल काळात भारतात आलेला फ्रेंच प्रवासी. पश्चिम फ्रान्समधील अँजू प्रांतातील झे इथे एका शेतकरी कुटुंबात त्याचा जन्म झाला होता. सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे पंच्याहत्तर या काळात त्याने उत्तर जर्मनी, पोलंड आणि इटली इथं प्रवास केला. सोळाशे बावन्न मध्ये तत्वज्ञान या विषयाचं शिक्षण घेत असताना त्याचा संपर्क प्रसिद्ध तत्वज्ञ सिरानो दी बेर्झिराक आणि मोल्लेर यांच्याशी आला. पेयर गासेंदी या फ्रेंच तत्ववेत्याच्या मार्गदर्शनाखाली शरीरक्रिया विज्ञानाची परीक्षा पास झाल्यावर त्यांनी मेडिकलचा अभ्यास करून सोळाशे बावन्न मध्ये एम डी डिग्री घेतली आणि तो पॅरिसला गेला. त्यानं सोळाशे चोपन्न मध्ये पॅलेस्टाईन आणि सिरिया या देशांना भेटीही दिल्या. नंतर तो इजिप्तलाही गेला. कैरोत एक वर्ष राहून तो भारतात सुरत येथे सोळाशे अठ्ठावन्न मध्ये आला. त्यानंतर भारतात तो जवळजवळ बारा वर्ष होता. यात त्यानं भारत जवळून अनुभवला. बर्नियर औरंगजेबाच्या दरबारात सुमारे आठ वर्ष राजवैद्य म्हणून काम पाहत होता. बर्नियर फ्रान्सवा आपल्या लेखणीतून शिवरायांबद्दल काय लिहितो ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. Bernier Francois लिहितो, दक्षिणेत एक माणूस आहे. विजापूरच्या राजाच्या ताब्यात असलेले अनेक किल्ले त्याने जिंकलेत. त्याचं नाव म्हणजे छत्रपती shivaji maharaj. तो एक धैर्यवान माणूस आहे आणि त्याला त्याच्या जीवाची आणि मृत्यूची अजिबात पर्वा नाहीये. औरंगजेबाने शाहिस्ता खानाला दख्खनला पाठवलं तेव्हा विजापूरच्या सुलतानाऐवजी शाहिस्ता खानाला छत्रपती shivaji maharaj जास्त सामर्थ्यवान वाटले. पण विजापूरच्या सुलतानाकडे प्रचंड सैन्य होतं आणि जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले शत्रू मानायचे त्यांनीही छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केली. यावरून त्या धाडसी माणसाचा अंदाज येतो. त्या धाडसी माणसाच्या धाडसाचा अंदाज यावरून यावा की शाहिस्ते खानाचे सैनिक सगळीकडे पसरलेले असतानाही या शूर माणसाने शाहिस्ते खानाच्या खोलीत घुसून त्याच्यावर हल्ला केला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत फार कमी लोक होते. शाहिस्ते खानाच्या मुलाला म्यानातून तलवार काढायलाही वेळ मिळाला नाही, म्हणून त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी मारलं. जर त्या धाडशी माणसाला थोडा वेळ उरला असता तर कदाचित त्यानं शाहिस्ते खानाच्या सगळ्या खजिन्याचा ताबा घेतला असता. अचानक झालेल्या या युद्धात शाहिस्ता खान गंभीर जखमी झाला होता. ही गोष्ट लिहिताना बर्नियरकडून पुण्याऐवजी औरंगाबादचा उल्लेख झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली याबद्दल बर्नियरने काही लिहिलेलं नाहीये. या कथेनंतर बर्नियर पुढे लिहितो, काही दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरी मोहीम केली. त्यात त्यांना अधिक यश मिळालं. दोन ते तीन हजार निवडक माणसांसह ते उत्तरेकडे निघाले. ते निघताना त्यांनी बाकी लोकांना कळवलं की ते एका राजाला भेटायला चाललेत. त्या मुक्कामात सुरत शहर लागणार होतं. त्यांचा कबिला सुरतला पोहोचल्यावर सुरतून एक अधिकारी त्यांना भेटायला आला. त्यांनी त्या अधिकाऱ्याला सांगितलं की मी सुरत शहरात जाणार नाही. पण अचानक छत्रपती shivaji maharaj आणि त्यांच्या काही माणसांनी सुरतवर छापा टाकून लाखो रुपये किमतीचे सोने, चांदी इत्यादी हस्तगत केले.
जे सामान त्यांना नेणं शक्य नव्हतं ते त्यांनी तिथेच जाळून टाकलं. मी लिहायला विसरलो की छत्रपती shivaji maharaj सुरतवर छापा टाकत असताना इंग्रज अधिकारी, चर्च आणि पादरी यांना कोणतीही हानी झाली नाही. ब्रिटिश धर्मगुरू हे अत्यंत साधे लोक आहेत असं सांगून त्यांना सोडण्यात आलं. त्याचप्रमाणे एक हिंदू व्यक्ती होता जो डच लोकांसाठी दलाल म्हणून काम करत होता. तो खूप उदार व्यक्ती होता म्हणून महाराजांच्या लोकांनी त्यालाही सोडलं. या छाप्यात इंग्रजांनी आपल्या जहाजांचं आणि गोदामांचं संरक्षण केलं आणि त्याच्या आजूबाजूच्या गोदामांचंही नुकसान होऊ दिलं नाही. या संदर्भात एक जीव छत्रपती शिवाजी महाराजांना भेटला. महाराजांच्या तलवारीच्या हल्ल्याला त्यांनी तीनदा तोंड दिलं, पण तरीही त्यातून त्याने आपली संपत्ती किती आहे हे कळू दिलं नाही. हे पाहून सुरतच्या सामान्य जनतेला आश्चर्य वाटलं. जेव्हा मराठ्यांनी सुरतेवर हल्ला केला तेव्हा सर्वजण राजा यशवंत सिंहाकडे संशयाने पाहू लागले. मराठ्यांचा सुरतवर हल्ला आणि शाहिस्ते खानाचा नायनाट या दोन घटनांमागे राजा यशवंत सिंह आणि छत्रपती shivaji maharaj यांच्यातील संगनमताचा अंदाज होता. हे सर्व पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी यशवंत सिंहाच्या सांगण्यावरून केल्याची चर्चा होती. यानंतर औरंगजेबाने राजा जयसिंग यांना सेनापती पद देऊन दख्खनला पाठवलं. त्याच्यासोबत त्यांनी आपला मुलगा मुहम्मद मुअज्जम यालाही कोणत्याही पदाशिवाय पाठवलं. जयसिंगानं मराठ्यांच्या मोठमोठ्या किल्ल्यांवर हल्ले करायला सुरुवात केली आणि मोठमोठ्या प्रतिज्ञाही घेतल्या. ते पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या स्वारीत औरंगजेबाला साथ देण्याची अट मान्य केली. त्यावेळी औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना राजा ही पदवी दिली आणि आपल्या मुलासहित आपल्या सभासदांमध्ये त्यांना नियुक्त केलं. काही दिवसांनी औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र लिहून त्यांच्या शौर्य आणि औदार्याची प्रशंसा केली. राजा जयसिंगानंही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवाची हमी घेतली आणि आग्रा इथं जाण्याचं निमंत्रण दिलं. महाराज बिनदिक्कत आग्र्याला पोहोचले, पण शाहिस्ता खानाची पत्नीही तिथं होती. छत्रपती shivaji maharaj आल्यानंतर त्यांना खूप त्रास होऊ लागला. तिने इतर लोकांना सांगायला सुरुवात केली की या व्यक्तीने तिच्या मुलाचा जीव घेतलाय आणि तिच्या पतीलाही जखमी केलाय. याच कारणांमुळे तिला छत्रपती शिवाजी महाराजांना तुरुंगात पाहायचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा भूतकाळ पाहून इतर लोक जागरूक राहू लागले, पण एका रात्री ते वेषांतर करून तिथून पळून गेले. या बातमीने औरंगजेबाच्या बेगमांना खूप त्रास झाला. राजा जयसिंगाच्या मोठ्या मुलावर आरोप लावण्यात आले आणि त्याला काही काळ दरबारात येण्यास बंदी घालण्यात आली. छत्रपती shivaji maharaj गेल्यानंतर औरंगजेबाने राजा जयसिंग आणि त्याच्या दोन मुलांचा द्वेष करायला सुरुवात केली. राजा जयसिंगाला या द्वेषाची माहिती मिळताच तो दक्षिणेकडून उत्तरेकडे स्वार होऊन आपल्या राज्यात जाण्यासाठी निघाला. औरंगजेब सूड म्हणून आपल्या राज्यावर हल्ला करेल अशी भीती त्याला होती. पण राज्याच्या मध्यभागी बुऱ्हाणपूर जवळ राजा जयसिंगाचा मृत्यू झाला. राजा जयसिंगाच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने दुःख व्यक्त केलं. राजा जयसिंगाचे पद त्याच्या दोन मुलांना बहाल करण्यात आले. यामुळे मुघल दरबारातील अनेक लोकांमध्ये मत्सर निर्माण होऊ लागला. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांकडे फारसं लक्ष दिलं नाही अशी लोकांमध्ये चर्चा होती. त्यामुळेच ते तिथून पसार झाले असं म्हटलं जाऊ लागलं होतं. औरंगजेबाच्या दरबारात सुमारे आठ वर्ष राजवैद्य म्हणून काम पाहणारा बर्नियर औरंगजेबाबद्दल लिहितो की हा अतिशय धूर्त आणि कपटी असून आपल्या मनातल्या गोष्टी तो उघडपणे कधीही बोलत नाही. बर्नियरच्या प्रवास वर्णनांवरून तसंच त्याने लिहिलेल्या पत्रांवरून शहाजहानची अखेरची वर्ष आणि औरंगजेबाची सुरुवातीची कारकीर्द याविषयी विश्वसनीय अशी माहिती मिळते.
छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली सुरत लूट, शाहिस्तेखानावरील हल्ला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यावरून सुटकेसंबंधीचं विस्तृत वर्णनही त्याच्या लेखनात आढळतं. बर्नियरची लेखनशैली ही साधी पण प्रभाव पाडणारी होती. त्याच्या ग्रंथाचं इंग्रजी भाषांतर Travels in the Mughal Empire या नावानं अठराशे एक्क्याण्णव मध्ये प्रसिद्ध झालं. शिवरायांची कीर्ती जगभरात पोहोचण्यासाठी हे लेखन महत्त्वपूर्ण ठरतं. छत्रपती shivaji maharaj आणि मराठ्यांचा इतिहास आम्ही तुमच्यापर्यंत असाच घेऊन येत राहू. यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.